नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुमच्यासाठी एक खूप चांगली न्यूज अशी आली आहे छत्रपती संभाजीनगरसाठी. तिथे बीज भांडवल योजना ही चालू झाली आहे. ज्याला पण अर्ज करायचा असेल त्यांनी अर्ज करू शकतो. त्याबद्दल आजची न्यूज आहे आणि तेच न्यूज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला त्या बीज भांडवल योजनेचा जो अर्ज असते त्याबद्दल मी तुम्हाला PDF पण देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप लंबा होऊ शकतो, तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघावा. आणि चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. बघू शकता तुम्ही, दिव्यांग बीज भांडवल कर्ज योजना चालू झाली आहे. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद, छत्रपती संभाजी नगर. छत्रपती संभाजी नगर औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांना सूचित करण्यात येते की जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांगांच्या कल्याण आणि पुनर्वसनासाठी बीज भांडवल कर्ज योजना सुरू झाली असून या योजनेचे अर्ज वाटप वितरण मोफत सुरू झाले आहे. 1.5 लाख रुपये कर्ज मर्यादा असलेल्या या योजनेसाठी 30,000 रुपये अनुदान स्वरूपात मिळणार आहे. जिल्ह्यातील ज्या दिव्यांगांना व्यवसायासाठी हे कर्ज हवे आहे त्यांना सदरील योजनेचे अर्ज मोबाईलद्वारे मोफत पाठवले जातील. इच्छुक व गरज असलेल्या दिव्यांगांनी मोफत अर्जाची संपर्क साधावा. शिवाजी गाळे, जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजी नगर, प्रहार अपंग क्रांती. त्यांचा मोबाईल नंबर पण तुम्हाला इथे दिलेला आहे. आता तुम्ही बघू शकता, जे छत्रपती संभाजी नगर यामधले दिव्यांग बांधव असेल त्यांना जिल्हा परिषदच्या माध्यमातून समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांगासाठी जे कोणता ना कोणता दिव्यांग व्यवसाय करत असेल किंवा पुनर्वसनासाठी त्यांना बीज भांडवल कर्ज योजना पाहिजे असेल त्यांना 1.5 लाखा रुपयेपर्यंत कर्ज मिळू शकतो. 1.5 लाख रुपये तुम्हाला कर्ज मिळेल, त्यामध्ये 30,000 तुम्हाला अनुदान म्हणून मिळेल आणि 1,20,000 तुम्हाला भरावे लागणार आहे. आणि ज्या दिव्यांगांना ते कर्ज योजना हवी आहे त्यांना मी PDF पण देणार आहे. आणि ज्यांना काही मनात शंका असेल तर इथे नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता मी तुम्हाला दाखवत आहे, त्यामधला अर्ज दाखवत आहे मी, तो अर्ज तुम्ही बघून घ्यावा. आणि ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. फॉर्मची प्रिंट काढून हे जिल्हा परिषदमध्ये सादर करावा आणि हे जिल्हा परिषदमध्ये जे जे डॉक्युमेंट मागितले आहे ते ते पूर्ण इथे लावून द्यावे. तुम्ही बघू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग, जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद, छत्रपती संभाजी नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, श्री शिवाजी हायस्कूल शेजारी, खोडकपुरा, छत्रपती संभाजी नगर. दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारी बीज भांडवल योजनेचा हा एक अर्ज आहे. हा अर्ज तुम्ही बघू शकता. या अर्जामध्येच आता मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तुम्ही बघू शकता हा अर्ज आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा इथे पासपोर्ट साईज एक फोटो लावायचा आहे आणि हा अर्ज आहे. प्रतिमान्य जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, छत्रपती संभाजी नगर इथे द्यायचं आहे. आणि तुम्हाला इथे वैयक्तिक माहिती भरायची आहे. जसं इथे लिहिलं आहे, प्रस्तावित बँकेचे नाव व शाखा, ही शाखा तुम्हाला आता जे तुमच्या समजा तुम्ही गावातली असेल आणि तुमच्या गावातली जे एखादी दत्तक बँक असेल त्या बँकेतून तुम्हाला कर्ज योजना मिळू शकतो. तुम्हाला या बँकेचं नाव लिहायचं आहे, प्रस्तावित व्यवसायाचे नाव, तुम्ही व्यवसाय कोणता करणार आहे त्याचे नाव लिहायचे आहे इथं. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वडिलांचे पूर्ण नाव लिहायचे आहे. अर्जदारांचा पूर्ण पत्ता, तुम्ही राहता कुठे त्यांचा पूर्ण पत्ता, तालुका, जिल्हा, पूर्ण इथं पिनकोड लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला UDID प्रमाणपत्र मिळाले असेल त्याचा पूर्ण क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. त्याचनंतर तुम्हाला आधार क्रमांक पण इथे द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जन्मदिनांक पण इथं पूर्ण लिहायची आहे, जशी आधार कार्डवर असेल तुमची पूर्ण जन्मतारीख ती पण लिहायची आहे. आणि तुम्ही अर्ज भरतानाच्या वेळेस तुमचं वय काय आहे ते पण इथं लिहायचं आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबाची दारिद्र्य रेषेखाली नोंद आहे का, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. असल्यावर इथं त्या दारिद्र्य रेषेखालचा नंबर इथे देऊन द्यायचा. तुम्हाला दिव्यांगाचे टक्केवारी किती आहे ते इथे लिहून द्यायचे. कुटुंबाचा आर्थिक उत्पन्न म्हणजे वार्षिक उत्पन्न किती आहे वर्षाचं ते पण इथे लिहून द्यायचं. आणि तुमचं जर तुमच्या गावातून करत असेल किंवा शहरातून करत असेल, कुठूनही करत असेल तर इथे दोन प्रतिष्ठान व्यक्तीचे नाव, गावातून करत असेल तर सरपंच आणि उपसरपंच इथे त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर इथे देऊन द्यायचा आहे. त्यानंतर इथं दिलं आहे अर्जदार शैक्षणिक पात्रता, म्हणजे जो अर्ज करत आहे तो किती शिकलेला आहे बा, तांत्रिक अथवा व्यावसायिक शिक्षण घेतले आहे का, घेतले असेल तर इथे त्यांची तपशील पूर्ण लिहावी. नोकरीविषयी अनुभव, नोकरी तुम्हाला नोकरी असेल आणि त्याचा अनुभव पण असेल तर इथे पूर्ण लिहावं. अर्जदार स्वतंत्र उद्योग व्यापाराचा अनुभव आहे का, असल्यास तपशील. तो अर्जदार दिव्यांग असेल आणि त्याला कोणत्या उद्योगाची बा माहिती असेल, चांगला अनुभव असेल त्यांनी पण इथे लिहा आणि तपशील पण लिहावी. रेशन कार्ड आहे का, असल्यास त्याचा क्रमांक, रेशन कार्ड दिव्यांगवाले असतेच त्यांनी होच लिहायचा आणि त्याचा इथे क्रमांक लिहायचा. मी सत्यप्रतीवर लिहून देतो की या अर्जात दिलेली माहिती माझ्या माहितीनुसार खरी आहे. बघा तुम्ही हे तुमचं पूर्ण इथे माहिती तुम्ही वरती दिलेली आहे, मी सांगितलेली माहिती ते पूर्ण खरी आहे आणि तुमचा इथे सही किंवा अंगठा लागणार आणि तुमचं पूर्ण नाव इथे तुम्हाला द्यावे लागणार. आता तुम्हाला इथं तुम्ही व्यवसाय करणार, कोणता व्यवसाय करणार त्या व्यवसाय संबंधित इथं पूर्ण तुम्हाला माहिती द्यावी लागेल. आता तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणारच आहे. प्रस्तावित उद्योग व्यवसायात लागणारे भांडवल, तुम्हाला पैसे किती पाहिजे बा, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, इथे पूर्ण तुम्हाला भांडवल लिहायला लागेल. कायम स्वरूपाचे भांडवल, खेळते भांडवल, इथे तुम्हाला किती भांडवल पाहिजे बा, 1.5 लाख पाहिजे असेल तर कायम स्वरूपाचे भांडवल लागत असेल आणि खेळते भांडवल म्हणजे तुम्ही तुमच्या मनात येईल तेव्हा पैसे भरू शकता. सदर उद्योग व्यवसायात सध्या गुंतवलेले भांडवल त्यांचे तपशील. तुम्ही उद्योगामध्ये सध्या उद्योग करत आहे, त्या उद्योगामध्ये तुम्ही पैसे किती गुंतवले आहे याची पण तपशील तुम्हाला द्यावी लागेल. सदर उद्योग व्यवसाय प्रकल्प अहवाल प्रकल्प जोडणे आवश्यक आहे. तुम्ही जो व्यवसाय करत आहे त्या व्यवसायाची तुम्हाला इथे नोंद करावी लागेल. तुम्ही व्यवसाय कोणता करत आहे आणि त्या व्यवसायाचं रजिस्ट्रेशन असणं फार गरजेचं आहे. तुम्ही पूर्ण व्यवसाय करणं ते पण इथं तुम्हाला द्यावे लागेल. कोटेशन संदर्भात माहिती, तुम्हाला इथे जो व्यवसाय करत आहे त्याचं पूर्ण कोटेशन पाहिजे. तुम्ही साहित्य कोणचं घेत आहे, कोणचं घेणार आहे, त्याबद्दल तुम्हाला इथे कोटेशन लागणार आहे. कोटेशन धारकाचे नाव व पत्ता, तुम्ही जिथून कोटेशन घेता त्याचं पूर्ण नाव आणि त्याचा पत्ता इथं पूर्ण राहणार आहे. त्या कोटेशन घेतलेल्याचा इथं मोबाईल क्रमांक राहणार आहे. तुम्ही कोटेशन कधी घेतला आहे आणि त्याचा दिनांक पण इथे लागणार आहे. GST क्रमांक व दिनांक, त्या कोटेशन घेतल्या जो मालक असेल, तुम्ही कोटेशन जिथून त्या दुकानातून घेतला आहे त्याचा GST number असणं आवश्यक आहे. तुम्हाला GST शिवाय कोणचंच तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, कारण की दुकानदाराला GST मान्य असले पाहिजे, म्हणून मग तुम्हाला तिथून 1.5 लाख रुपये कर्ज मिळेल. दुकान नोंदणी प्रमाणपत्र, शॉप ॲक्ट लायसन, म्हणजे दुकानाचं एक लायसन पण असलं पाहिजे, मगच तुम्हाला हे मिळणार आहे. आणि ह्या 100 रुपयाचा स्टॅम्प आहे, तुम्ही लिहून द्यायचं पूर्ण माहिती बा खरी आहे, ही का खोटी माहिती असली तर माझ्यावर कोणची ना कोणची कारवाई होणार. त्यासाठीच हे एक स्टॅम्प आहे 100 रुपयाचा. इथे तुमचा दिनांक टाकायचा आणि इथं नाव आणि सही करून द्यायची. हे पण टीप आहे एक. अर्ज सादर करतेवेळी अर्ज परिपूर्ण भरलेला असावा, तसेच सर्व दस्तावेज कागदपत्र साक्षांकित प्रतिमध्ये अर्जासोबत जोडण्यात यावेत. अपूर्ण अर्ज तसेच सर्व आवश्यक कागदपत्रे नसलेला अर्ज रद्द करण्यात येईल. यापूर्वी लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा अर्ज करू नये. तसेच शासन निर्णय दिनांक 2 जुलै 2010 अन्वये सदर योजना मतिमंद प्रवर्गासाठी लागू नाही, तरी मतिमंद व्यक्तींनी अर्ज करू नये. आता तुम्ही इथं बघू शकता, ज्यांनी बीज भांडवल योजनेची पहिले लाभ उचलला त्यांनी सांगितलं आहे की डबल अर्ज करू नका, आणि मतिमंद व्यक्तीसाठी असं सांगितलं आहे की त्यांनी हा फॉर्म भरू नका, त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. आणि त्यांनी असं पण सांगितलं आहे अर्जामध्ये जेवढं तुम्हाला जेवढ्या जेवढ्या फॉर्ममध्ये जागा दिली आहे तेवढं तेवढं पूर्ण भरायचं आहे, आणि तुम्ही का पूर्ण माहिती भरली नाही तर तुमचा फॉर्म हा रद्द होऊ शकतो. आणि हे कार्यालयीन उपयोगिता आहे, इथं काहीच लिहायचं नाही तुम्ही. त्यानंतर तुम्हाला इथं सांगितलं आहे तुम्हाला दाखला काय काय लागणार आहे, तुम्ही इथं बघू शकता.
वयाचा दाखला किंवा TC मागितली आहे. उत्पन्नाचा दाखला 1 लाखाच्या आत असला पाहिजे. रहिवासी प्रमाणपत्र तहसीलदाराचं लागणार आहे. ठराविक व्यवसायाचे ना हरकत प्रमाणपत्र पण लागणार आहे. बेरोजगार प्रमाणपत्र लागणार आहे दिव्यांगांचं. राशन कार्ड लागणार आहे दारिद्र्य रेषेखाली. मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या तीनपैकी एक तुम्हाला लागणार आहे. दिव्यांगांचं प्रमाणपत्र, UDID प्रमाणपत्र आवश्यक आहे. ते फक्त दिव्यांग प्रमाणपत्र 40%च्या वर असलं पाहिजे. 40पासून चालू होते कर्ज योजना चालू देणं. अलीकडच्या काळातील 2 पासपोर्ट फोटो, म्हणजे तुम्हाला तेव्हाच म्हणजे तुम्ही आत्ताच काढले असेल ते पासपोर्ट फोटो लागणार आहे. विथ नमुन्यातील हमीपत्र, 100 रुपयाचा बॉन्ड पेपरवर कर्ज मंजूर असल्याचे आल्यानंतर तुम्हाला जर कर्ज भेटले तर तुम्हाला 100 रुपयाचा बॉन्ड पेपर पण घ्यावा लागेल. व्यवसायाचं कोटेशन व प्रकल्प अहवाल तुम्हाला GST number sir तुम्हाला पहिले पण सांगितलं आहे, तुम्हाला GST number हा लागणारच आहे. संभाव्य व्यवसायाची जागेची भाडेपावती, कारनामा, जागा मालकीची हक्क पुरावा, वरील आवश्यक कागदपत्र साक्षांकित प्रतीसह अर्ज 2 प्रतिमध्ये सादर करावा. तुम्हाला ही सर्व जागा डॉक्युमेंट सांगितले आहे, सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागणारच आहे, तेव्हाच तुमचं कर्ज हे तुम्हाला मिळेल. आता हे कार्यालय लिहायचं इथं तालुका आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा लिहायचा आणि दिनांक लिहायचा. हे बेरोजगार प्रमाणपत्र आहे आणि हे ना हरकत प्रमाणपत्र आहे. आणि तुम्हाला PDFची लिंक पण देणार आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जो तुमचा दिव्यांग मित्र किंवा नातेवाईक असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण की दिव्यांगांना कोणता ना कोणता व्यवसाय करण्याची खूप गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.